चाळीस रुपये हक्काचे. कोण म्हणतो देत नाही? कोण म्हणतो देणार नाही? या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? खाद्याचे भाव कमी झालेच पाहिजे. खाद्याचे भाव कमी झालेच पाहिजे. औषधावरचा जीएसटी रद्द झालाच पाहिजे. शेतकऱ्याचे शोषण थांबलंच पाहिजे. शेतकऱ्याची लुटमार थांबलीच पाहिजे. शेतकऱ्याच्या दुधाला चाळीस रुपये भाव मिळालाच पाहिजे. अरे चाळीस रुपये हक्काचे.
चाळीस रुपये बाजार, दुधाला चाळीस रुपये बाजार. कोण म्हणतं देत नाही? चाळीस रुपये हक्काचे, चाळीस रुपये हक्काचे. शेतकरी एकजुटीचा.
गेले दहा दिवस झालेत कोतुळ या ठिकाणी या चौकामध्ये दूध दराचं आंदोलन सुरू झालंय. या आंदोलनामध्ये प्रामुख्याने शेतकऱ्यांचे सर्वच जिव्हाळ्याचे जे प्रश्न आहेत, दूध असेल, सोयाबीन असेल, कांदा असेल आदी सर्वच प्रश्नांबाबत शासनाने वेळोवेळी अन्यायकारक भूमिका घेतलेली आहे. खरं तर या भूमिकेच्या विरोधात हे आंदोलन आहे. कोणत्याही पक्षाला विरोध किंवा समर्थन असा विषय अजिबात नाही. सर्वच शेतकरी या ठिकाणी या आंदोलनामध्ये उतरलेले आहेत. या आंदोलनामध्ये प्रामुख्याने आमची मागणी आहे, शेतकरी प्रचंड कर्जबाजारी झालाय, शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाला पाहिजे. दुधाला या फरपी आणि रेव्हेन्यू शेअरिंगचं धोरण लागू करून दुधाला हमी चाळीस रुपये हमीभाव दिला पाहिजे. प्रामुख्याने आमची ही मागणी आहे. याच मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी गेल्या दहा दिवसापासून बसलोय. गेल्या तीन चार दिवसापूर्वी मंत्रालयामध्ये दुग्ध विकास मंत्री यांनी काही शेतकऱ्यांची बैठक आयोजित केली होती. या बैठकीसाठी शेतकरी प्रतिनिधी, त्याचबरोबर राज्यातले सर्व सहकारी आणि दूध उत्पादक संघांचे प्रतिनिधी त्या ठिकाणी उपस्थित होते. परंतु त्या बैठकीमध्ये अतिशय निराशाजनक चित्र दिसलं. त्या बैठकीमध्ये शेतकरी प्रतिनिधी बोलत असताना त्यांचा आवाज दडपण्याचं काम झालं, त्यांना बोलू दिलं गेलं नाही. आणि जे सहकारी खाजगी दूध संघाचे मालक किंवा कर्मचारी होते त्यांचाच त्या गोष्टीवर त्या बैठकीवर ताबा होता, असं एकंदरीत चित्र होतं. आम्ही त्या बैठकीतून पूर्णपणे निराश होऊन पुन्हा या ठिकाणी आलो आणि आंदोलनाला बसलो. या आंदोलनाच्या निमित्तानं शासनाला मी सांगू इच्छितो सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं, जोपर्यंत तुम्ही आमचे प्रश्न सोडवणार नाहीत, दुधाला चाळीस रुपये हमी भाव देणार नाही, तोपर्यंत आम्ही या ठिकाणाहून उठणार नाही. आंदोलनाची ठिणगी या ठिकाणी पेटली आहे, या ठिणगीचा भडका उडवल्याशिवाय राहणार नाही, एवढंच सांगतो आणि थांबतो.
धन्यवाद.